jayjijau, jayshivray. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच shivadnya foundation Maharashtra राज्य तृतीय वर्धापन दिनानिमित्त सर्व शिवविचारी परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 2021 रोजी shivadnya foundation Maharashtra राज्य या NGOची स्थापना शासन मान्यता प्राप्त करण्यात आली. गेल्या 3 वर्षापासून शिवकार्य, महिला सुरक्षा, समाजकार्य आणि व्यवसाय या विधायक पातळीवरचे कामे shivadnya foundation Maharashtra राज्यातर्फे करण्यात आलेले आहे. असेच कार्य पुढे सुद्धा कार्यरत आम्ही ठेवू. त्याचप्रमाणे शिवविचाराचा प्रसार या महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये करण्यासाठी जो काही प्रयत्न केला जाईल तो सर्व परिप्रयत्न shivadnya foundation Maharashtra राज्यातर्फे केले जाईल. या कार्यामध्ये मिळालेली साथ म्हणजे shivadnya foundation Maharashtra राज्य शिवविचारी परिवार असतील, शिवभक्त असतील, शिवकन्या असतील, या बऱ्याच सदस्यांनी या कार्यामध्ये मोलाचा वाटा आपल्या हाती घेतला होता आणि हे कार्य यशस्वी सुद्धा करून दाखवण्यात येते. या सर्वांच्या कार्याच्या बलावरती आज shivadnya foundation Maharashtra राज्य या संस्थेला 3 वर्ष पूर्ण होत असून चौथ्या वर्ष पदार्पण करत आहोत. तसेच यानंतर सुद्धा shivadnya foundation Maharashtra राज्य वारसा शिवविचाराचा आणि जागर सुस्वराज्याचा या घोषवाक्यावर महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, अस्मिता, राष्ट्राची एकता, मानवता, बंधुता आणि समानता या मूल्यांवरती चालणार असून शिवकार्य, महिला सुरक्षा, समाज संवर्धन आणि व्यवसाय या चौसूत्रीवरती कार्य करत पुढे अखंडपणे कार्याचा वसा जोपासेल. jayjijau, jayshivray.